भिवतास धबधब्यावर हाणामारीचा व्हिडीओ व्हायरल, आमदार नितीन पवार गटाच्या समर्थकांवर गंभीर आरोप. नाशिक सुरगाणा तालुक्यातील प्रसिद्ध भिवतास धबधब्यावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष आणि आमदार नितीन पवार यांच्या समर्थकांनी पर्यटकांवर लाठी काठ्यांनी हल्ला केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. 8 जुलै रोजी घडलेली ही घटना सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. सूत्रानुसार आमदार नितीन पवार यांच्या पत्नी तथा जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा जयश्री पवार, त्यांचे पुत्र ऋषिकेश पवार व काही महिला भिवतास येथे सहलीसाठी गेले होते. त्याचवेळी जामले वणी तालुका कळवण येथील काही तरुण पर्यटनासाठी आले होते. रस्त्याची दयनीय अवस्था पाहून त्यांनी प्रश्न विचारल्याने वाद उफाळून आला. या प्रश्नांमुळे संतापलेल्या पवार गटाच्या समर्थकांनी लाठी काट्यांनी हल्ला केला असा आरोप तरुणांनी केलाय. तर दुसरीकडे संबंधित तरुणांनी महिलांपुढे अरेरावी आणि शिवीगाळ केल्यामुळेच त्यांना चोप दिला गेला असे स्पष्टीकरण पवार गटाने दिले आहे. सध्या दोन्ही गट एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत असून पोलीस प्रशासनाकडून अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. मात्र मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्याने प्रकरणाला राजकीय वळण मिळण्याची शक्यता आहे. S9TV news वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.